आज एक महिना झाला आज सुनीला शेळके यांचा आम्ही आमची सगळी तळेगाव शहराची महिला कार्यकारणी ही प्रामाणिकपणे आज अण्णा महिलांच्या पाठीमाग एका भावासारखे उभे राहिलेत तर आमची सगळी कार्यकारणी मनापासून काम करते आणि आज, आज जो झालेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे कारण आज असं महिलांना जर तुम्ही मारताय तर मा किती म्हणजे हिंसक प्रकार आहे हा कसं आमच्या महिलांनी काम करायचं मग तळेगाव शहरामध्ये आणि आम्ही प्रामाणिकपणे संवि संविधानिक मार्गाने आम्ही आमचं काम करतोय ना तर तुम्हीही संविधानाच्या सगळे रूल पाळून तुम्ही तुम्हीही तुमचं प्रचाराचं काम करा पण हे आज जर आमच्या माझ्या कार्यकारणीतल्या महिलेला जर आज असं तुम्ही करताय तर महिलांनी कसं उद्या कशा महिला लोक कशी पडणार मतदानाला बाहेर अतिशय झालेला प्रकार हा अतिशय चुकीचा आहे आणि मला असं सगळ्या लोकांना आव्हान करायचं आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात लोकांनी ह्या दडपशाहीच्या विरोधात बाहेर पडून त्यांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि सुनील अण्णांना चांगल्या मतांनी निवडून आम्ही ज्ञानेश्वर नगरी मध्ये प्रचार करण्यासाठी सहा महिला गेलो होतो तर तिथं काय झालं माया बेगडे आणि त्यांची मुलगी आम्ही पाच सहा जणी होतो आम्ही त्यांना सांगायला गेलो बिल्डिंग मध्ये की उद्याच्याला अण्णा येणार आहेत तर ओवाळण्यासाठी तुम्ही महिला सगळ्या जणी जमावा असं आणि रॅली आहे एवढंच त्यांना आम्ही सांगायला गेलो होतो तर आकांक्षा बेगडे जी आहे तिने काय केलं हे जोरजोरात जोरात करायला सुरुवात केली मग ते सगळे भरपूर लोक आले मग आम्हाला काय वाटलं आता ह्याने का आल्या दादा आपल्याला मारतात म्हणून आम्ही पाच सहा जणी तिच्या फ्लॅट वाल्यांच्या घरांमध्ये सगळ्या जणी घुसल्या मला चान्स भेटला नाही कुठं घुसायला त्यामुळे मी काय केले गे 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 का वर गेले टेरिसच्या आतून कडी लावले तर ती दाराला ना पक्क्या लाता बिता घालायला लागली त्यांच्या पाच सहा बायका वगैरे माणसं पण होती त्यांची वरती आले आणि लाता घालायला लागली त्यांना वाटलं की वरती भरपूर जाणी पण ह्या खाली होत्या मी वरती लपले होते तर ती काय केली पलीकडच्या वर आली तिथून इकडच्या टेरिसवर उडी मारली आली की डायरेक्ट मला धरली की अशी ओढली ओढल्यानंतर मला हे सगळं तिच्या नखं वगैरे भरपूर लागल्या हाताला वगैरे आणि इथं तोंडावर मग ती म्हणायला लागली तुम्ही पैसे आणल्यात आम्हाला माहिती आहे पैसे आहेत तुमच्याकडं आमच्या पर्स वगैरे सगळ्या चेक केल्या पण आमच्याकडे काही तिला भेटलं नाही आम्ही सहा जणींच्या सहा पर्स चेक केला काही भेटलं नाही मग तिथून खाली आल्यानंतर ना तोडत ती इलेक्शन होऊ दे मग तुमच्याकडे बघते मी असं ती बोलत होती नाव सांगा तुमचं माझं नाव अश्विनी विवेकानंद चलवादी आता काय नेमका प्रकार घडला काय तुम्हाला दमबाजी करण्यात आली काय आलं पोलीस प्रशासनाकडे तुम्ही काही मागणी केली आहे का नमस्कार मी संध्या आकाश देसाई आम्ही सकाळी दहा वाजता आमचा प्रचार चालू केला आमचा प्रचार ह्या संदर्भात होता की उद्या अण्णांची रॅली आहे तुम्ही सगळेजण या आरती घेऊन या सगळे लोक चांगला रिस्पॉन्स देत होते हाताई तुम्ही यायची गरज नाही आम्ही येतो असं सांगत होते मग थोड्या वेळाने दोन चारच घरं घेतली आम्ही गणेश कॉलनीमध्ये तर ताई भेगडे आल्या आणि आम्हाला बडबड करू लागल्या मग आम्हाला ताईंनी काय सांगितलं होतं की मी काही बोलू चिव्या गाळी तुम्ही करायचं नाही त्यांच्या वाट्याला जायचं नाही तुम्हाला जे काम सांगितले ते करा तुम्ही घरी बसा असं म्हणले होते आम्ही एका चांगल्या प्रामाणिक माणसाच्या मागं आहोत याचा आम्हाला खूप अभिमान आहे म्हणून आम्ही परत कंटिन्यू केलं आणि त्याच्यानंतर आम्ही ऑफिसवर गेलो आम्ही सांगितलं की बाबा असं असं म्हणतायत ते लोक तर ते म्हणले तुम्ही घेऊ नका दोन पोलीस देतो तुम्हाला तुम्ही कंटिन्यू तुमचा प्रचार चालू करा मग परत आम्ही काय केलं ती कॉलनी सोडून दिली गणेश कॉलनी जिथे आम्ही प्रचार करत होतो ना ती कॉलनी आम्ही दिली सोडून आणि परत ज्ञानेश्वर नगर मध्ये आम्ही आलो ज्ञानेश्वर मध्ये सिल्वर मध्ये पहिलाच मजला आम्ही चढलो आणि आम्ही सहा जणी होतो एक, एक एक मजला आम्ही घेतला नंतर हिला माझ्या सहकारी होते अश्विनी हिला सगळ्यात लास्टचा फ्लोर मिळाला मग आम्ही देत होतो तर त्यांचे लोक धडाधडा वरती आले सगळे वरती आल्यानंतर आम्ही घाबरलो आणि आरडावरडा वगैरे चालू झाला त्याच्यामुळे आम्ही घाबरून जो दरवाजा भेटला त्याच्यात घुसून दरवाजा लावून घेतला लावून घेतल्यानंतर ते लोक सुद्धा म्हणायला लागले की ज्यांच्या घरात गेलो आम्ही प्लीज तुम्ही आमच्या घरातून जावा नाही का आम्हाला काहीतरी होईल नाही का आरडावरडा असं करू नका तर त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की ताई थोडा वेळ थांबू द्या आमचे सहकारी आले की आम्ही जातो तर मग हे सगळे बाकीचे लोक आले आम्ही आमच्या सहकार्याना फोन केला तर ते सहकार्य म्हणले की आम्ही का काही करू नका जितायचे तर थांबा आम्ही येतो आमची माणसं आल्यावर जोरात चालू केलं नाही तर आम्ही खूप घाबरलो की आता काय करायचं आमचं काय चुकलं आम्ही कुठं पैसे वगैरे वाटायला गेलो नव्हतो किंवा आम्ही वाईट कुणापर्यंत निरोप पोचवायला गेलो नव्हतो किंवा त्यांचं असं हे करू नका ते करू नका वरून पैसे फेकले कसे पैसे फेकणार आम्ही लय आम्हाला बर्डन प्रेशर येते गेले महिना झाला पण आम्ही कधीच ऍक्शन घेतली नाही कधीच हे आणि का आता अण्णांनी सांगितलं होतं की शांततेच सगळं होऊ दे शांततेच सगळं देत पण यांनी जे करायचं तेच केलं आम्हाला काय सांगायचं की आमच्या सिक्युरिटीचं काय आता म्हणते की इलेक्शन झाल्यानंतर बघतो इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही काय बघणार आहे काय बघणार आहे तुम्ही आणि आता शासन आम्हाला काय मदत करणार आहे काय सिक्युरिटी आहे आमची महिलांची आमचं म्हणजे आमची चुकी का आहे ह्याच्यात एक जरी खोटा शब्द असला तर मला सांगा तुम्ही प्रामाणिकपणे आम्ही काम करत होतो आम्हाला करून दिलं नाही आम्ही काहीही केलं नाही फक्त हात जोडून विनंत्या करत होतो की अण्णा उद्या रॅलीला येणार आहे तुम्ही सगळेजण ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आणि काय म्हणाले सुनील शेळक्यांचा भू खायला भेटतो म्हणून तुम्ही त्यांच्या मागं फिरता म्हणतात हे काय बोलणं झालं हो आम्हाला का बोलणं झालं इमानदारीनी नवरा होतो तेव्हा आम्ही खातो एक चांगलं माणूस लोकांसाठी काम करते जनतेसाठी काम करते म्हणून त्याच्या मागे आम्ही उभे एवढं सांगायचंय मला ही भाषा झाली का महिलेला बोलायची आहे का की भूखायला भेटतो शेळक्यांचा ह्याच काय म्हणायचं ह्याला तुम्ही असं का वागता आमच्याशी आमचं सर्वसामान्य आमच्याशी काय तुमचं वैर्य आहे आमचा गुन्हा काय की आम्ही चांगल्या माणसाबरोबर उभं राहिलो म्हणून का हे महिना झालं चालू आहे पण आम्ही कुणाच्याच कानावर घातलं नाही दमदाटी करायचं फोन करायचं आम्ही ह्यांच्यापर्यंत पण पोहोचलो नाही की अण्णांच्या मागे खूप काम आहे बाबा नको त्यांना हे सगळं नाही का सांगायला म्हणून कुणाची नाव सुद्धा आतापर्यंत घेतली नाही आम्ही माझं नाव संध्या आकाश देसाई टुडे निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ